घर संसार म्हटल्यावर या ना त्या कारणाने घरात नवरा बायकोचे भांडण होणारच, हा काही नवीन प्रकार नाही. मात्र बायकोच्या विरोधात कुणी उपोषणाला बसले असेल यापूर्वी तुम्ही कदाचित हे ऐकलं नसेल. पण नांदुरा येथे एक नवरोबा चक्क बायकोच्या विरोधात उपोषणाला बसला असून त्याच्या बायकोने घटस्फोट न घेता दुसरे लग्न केले आहे. त्यामुळेच तिच्यावर कारवाई करावी अशी मागणी या नवरोबाने पोलिसांकडे केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा तालुक्याच्या राजनगर येथील गणेश वडोदे या नवरोबाने नांदुरा पोलीस स्टेशनच्या ठाणेदारांना यापूर्वी निवेदन दिले होते की त्यांच्या पत्नीने घटस्फोट न घेता दुसरे लग्न केलंय, त्यामुळे तिच्याविरुद्ध कारवाई करावी अशी मागणी त्यांनी नांदुरा पोलिसांकडे केली होती. मात्र पोलिसांनी त्याच्या तक्रारीची कोणतीही दखल घेतली नाही. तर नांदुरा पोलिसांनी यापूर्वी हे प्रकरण संग्रामपूर पोलिसांकडे असल्याचे सांगितले होते, मात्र त्यांनीही दखल घेतली नाही. या प्रकरणात आपला भरपूर वेळ निघून गेल्याचे गणेश वडोदे सांगतात. पोलीस दिरंगाई करत असल्याचा आरोप करत गणेश वडोदे यांनी 26 मे पासून नांदुरा तहसील कार्यालयासमोर बायकोवर कारवाई करावी म्हणून उपोषणाला सुरुवात केली आहे.
मी उपोषणाला याच्यासाठी बसलेला आहे की मी नांदुरा पोलीस स्टेशनला 26/3ला लेखी कंप्लेंट दिलेली आहे. माझ्या पत्नीनं कोणत्याच न्यायालयामध्ये फारकती न होता दुसरे लग्न केलेले आहे. त्याच्यासाठी माझं म्हणणं आहे व पोलीस कारवाई होण्यात यावी, तिच्यावर गुन्हे दाखल करून मला न्याय मिळावा त्यांनासाठी बसलेलो.
किती दिवस झाले?
26/3ला मी रिपोर्ट दिलेला आहे, लेखी कंप्लेंट. आज या 26/5ला समजा 3 महिने कंप्लीट झाले.
तर आता पोलीस प्रशासन यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मात्र नवऱ्याने बायकोच्या विरोधात उपोषणाला बसल्याने सर्वत्र चर्चा तर होणारच. पुरुषोत्तम बातुरकर, Vidarbha news, Nandura.